नमस्ते मित्रांनो, या आठवड्यात आपलं पुन्हा स्वागत आहे. अजून अनेक जण जॉईन करतायत, त्याच्यामुळे आपण काही सेकंद वेट करूयात आणि एक 10-15 सेकंदामध्ये आजचं सेशन चालू करूयात. ठीक आहे, तर स्टार्ट करूयात. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये आपण गुडघ्याच्या संधिवाताबद्दल काही पैलूंवर चर्चा केलेली. ऑस्टिओआर्थरायटिसच्या प्रत्येक पैलूबद्दल आपण बारकाईने समजून घेतोय. जेव्हा गुडघ्याचा संधिवात म्हणजेच गुडघ्याचा ऑस्टिओआर्थरायटिस होतो, त्यावेळेस आपण एक्सरे काढल्यावर गुडघ्यांच्या हाडांमध्ये असलेल्या गादीची काही प्रमाणात झीज झालेली असते. जेव्हा ही झीज होते त्यावेळेस आपण त्या त्रासाला गुडघ्याचा संधिवात असं म्हणतो. पण बऱ्याचदा गुडघ्याच्या गादीची झीज न होता अनेकांच्या गुडघेदुखी होत असते. तर ही अशा पद्धतीची गुडघेदुखी का होते, त्याच्या मागे काय कुठली कारणं असतील हे आपण आज बारकाईने बघणार आहोत. गुडघ्याची गादी व्यवस्थित असून पण जर तुम्हाला गुडघे दुखत असतील तर तुम्हाला पहिला त्रास जो असू शकतो तो म्हणजे पटेला टेंडनायटिस. याच्यामध्ये गुडघ्याच्या हाडांना पुढून जोडणाऱ्या गुडघ्याच्या वाटीला आणि वाटीला पकडून असणाऱ्या लिगामेंट्सला इजा होते. सर्वसाधारणपणे खेळाडूंमध्ये ही दुखापत खूप कॉमन असते, पण चुकून पाय खड्ड्यात गेला किंवा पाय जोरात आपटला तर आपल्यापैकी कुणालाही याचा त्रास होऊ शकतो. या त्रासामध्ये जिना चढताना किंवा उभं राहून खाली वाकल्यावर गुडघे दुखतात. याच्या उपचारासाठी आपण गुडघ्याच्या लिगामेंटची पॉइंट टू पॉइंट मसाज किंवा गुडघ्याची व्यवस्थित पूर्ण मसाज अत्यंत इफेक्टिव्ह असते. त्याच्यानंतर गुडघ्याला अजून एक त्रास होतो, त्याला म्हणतात बर्सायटिस. आपल्या गुडघ्यामध्ये गुडघ्याच्या हाडांचा आणि गादींचा आणि स्नायूंचं एकमेकांचं घर्षण टाळण्यासाठी हाडांमध्ये जेली सारख्या पदार्थाने भरलेले छोटे छोटे कप्पे असतात. या कप्प्यांमध्ये जेव्हा इन्फ्लेमेशन होतं, त्यांना सूज येऊन वेदना होतात, तर त्याला बर्सायटिस असं म्हणतात. बर्सायटिस मध्ये सर्वसाधारणपणे गुडघ्याच्या आजूबाजूला सूज राहते. याच्या उपायासाठी गुडघ्याला काही दिवस आराम देणे, बर्फाने शेकणे, स्नायूंची आणि लिगामेंटची पॉइंट टू पॉइंट मसाज करणे इत्यादी उपाय खूप इफेक्टिव्ह असतात. त्याच्यानंतर अनेकांना आहे ना कॉन्ड्रोमेलेशिया पटेला, ज्याला रनर्स नी असं पण म्हणतात, हा पण त्रास होऊ शकतो. कॉन्ड्रोमेलेशिया पटेलामध्ये आहे ना गुडघ्याच्या अतिवापरामुळे पहिल्यांदा तर गुडघ्याची वाटी जी आहे म्हणजे पुढचा भागाचा नी कॅप जो आहे तो जास्त सॉफ्ट होते आणि सेकंड स्टेजमध्ये ती वाटी जी आहे ती पातळ व्हायला लागते, बारीक व्हायला लागते. आणि ती वाटी बारीक झाल्यामुळे पाय दुमडून बसल्यावर, मांडीच्या पुढच्या भागात ताण आल्यावर किंवा गुडघ्या वाकवल्यावर किंवा जिना चढ उतार करताना गुडघ्याच्या पुढच्या भागात आपल्याला वेदना जाणवत राहतात. कधी कधी गुडघ्याच्या वाटीच्या आजूबाजूला सूज पण येते. त्याच्यासाठी आपल्याला गुडघ्याला आराम देणे, गुडघ्याचे स्नायू बळकट करण्यासाठी व्यायाम करणे, त्याचबरोबर PRP हे पण नी कॅपला पुनर्जीवन करण्यासाठी अत्यंत उत्तम पर्याय आहे.
त्याचबरोबर अजून एक कॉमन आजार असतो, त्याला म्हणतात गाऊट. गाऊट हा एक गंभीर संधिरोग असतो. त्याच्यामध्ये ना शरीरामध्ये युरिकची पातळी वाढल्याने त्याचे छोटे छोटे क्रिस्टल जे गुडघ्यांमध्ये तयार होतात. त्याच्यामुळे गुडघ्यात किंवा कोणत्याही जॉईंटमध्ये अचानक अतितीव्र अशा वेदना होतात. गुडघ्यावरती सूज येते, गुडघा लॉक होतो, आपले हातपाय गारटल्यावर जसे बधीर होतात त्याच पद्धतीने गुडघा गोठल्यासारख्या व्यक्तीला वाटत राहते. युरिक ऍसिड कमी करण्यासाठी आहाराची पथ्य, नियमित व्यायाम, वजन कमी करणे हे उपाय नियमित करावे लागतात व तीव्र लक्षणे कमी करण्यासाठी गाऊटचे क्रिस्टल कमी करणारी औषधे, त्याचबरोबर चिलेशन थेरपी अत्यंत इफेक्टिव्हली काम करत असते. त्याचबरोबर बेकर सिस्ट हा गुडघ्याचा आजार पण अनेक जणांना होत असतो. याच्यामध्ये गुडघ्यांच्या हाडांची झीज झाल्यावर त्यावर उपाय म्हणून शरीर मोठ्या प्रमाणात ल्युब्रिकेशन लिक्विड तयार करते व हे जास्त झालेले लिक्विड गुडघ्याच्या मागच्या भागात म्हणजे गुडघ्याच्या लवणीत येऊन साचतं. त्यामुळे गुडघ्याच्या मागचा भाग फुगतो, गुडघ्याच्या मागच्या भागात कडकपणा, घट्टपणा येतो व गुडघ्याला मागच्या भागात सतत वेदना व्हायला लागतात. याच्यावर उपायासाठी जळू लावून रक्तमोक्षण करणे, इन्फ्लामेशन कमी करणारी औषधे, बर्फाने शेक घेणे, पॉइंट टू पॉइंट मसाज, गुडघ्यांच्या स्नायूंसाठीचे व्यायाम अत्यंत गरजेचे राहतात. त्याच्यानंतर रुमेटॉइड आर्थरायटिस हा एक क्रॉनिक ऑटोइम्युन इन्फ्लेमेटरी डिसीज अनेक जणांना होत असतो. याच्यामध्ये पण शरीरातले मोठे मोठे जे सांधे असतात त्यांना वेदनादायक अशी सूज येते आणि शेवटी सांधे अनेक दिवसांनी विकृत पण होऊ शकतात, हाडांची झीज पण होते. दुर्दैवाने याच्यावर अजून खात्रीशीर उपचार सापडला नाहीये, पण संधिवातावरील काही औषधे घेऊन शास्त्रशुद्ध आयुर्वेदिक पंचकर्म करून हा आजार काही प्रमाणात आपल्याला कंट्रोलमध्ये नक्कीच ठेवता येतो. त्याच्याबरोबर आहे ना मेनिस्कस टिअर्स म्हणजे गुडघ्याची गादी जी आहे फाटणे, याचाही अनेक जणांना त्रास होतो. गुडघ्याच्या हाडांमध्ये रबरासारखी चिवट आणि सॉफ्ट अशी गादी असते. गुडघ्याला अपघात झाला किंवा गुडघा ट्विस्ट झाला किंवा गुडघ्यावर अतिताण आला तर या गादीचा काही भाग फाटला जातो. त्याच्यामुळे गुडघ्याच्या मधोमध किंवा मागच्या बाजूला वेदना होत राहतात. असा जेव्हा त्रास होतो तेव्हा गुडघा पूर्ण ताणता येत नाही आणि फोल्ड पण करता येत नाही. त्याच्याबरोबर गुडघ्याला सूज पण येते. गादी जर पूर्ण फाटली असेल तर आपल्याला ऑपरेशनच करावं लागेल, पण 2 मिलीमीटर पर्यंत जर गादी फाटली असल्यास ती ऑपरेशन शिवाय पण परत नॅचरली भरून येऊ शकते. त्यासाठी आपल्याला स्ट्रेचिंगचे व्यायाम, गुडघ्याला आराम देणं, गुडघ्यामध्ये लुब्रिकेशन वाढवणं हे उपाय करावे लागतात. हायरोलोनिक ऍसिडचे इंजेक्शन असतं किंवा PRP treatment पण याच्यावर बेस्ट काम करते. कधी कधी आपल्या गुडघ्याचे लिगामेंट टिअर होतात, ज्याला ACL injury असं पण म्हणतात. गुडघ्याच्या दोन हाडांना एकमेकांशी बांधून स्थिर ठेवणारे अत्यंत चिवट असे 4 लिगामेंट्स असतात. या लिगामेंटचा गुडघ्याला जर चुकून आघात झाला, अपघात झाला, गुडघा जर मुरगळला किंवा ट्विस्ट झाला किंवा गुडघ्यावर अतिताण आला तर यांच्यापैकी एखादा लिगामेंट जो आहे तो अति स्ट्रेच होतो आणि क्वचित प्रसंगी तुटला पण जातो. त्याच्यामुळे उभं राहिल्यावर आपल्या गुडघ्यात वेदना होतात, चालताना अचानक गुडघ्याची स्थिरता आणि बॅलन्स जातो, पाय फोल्ड करताना जोरात आवाज येऊ शकतो किंवा गुडघ्याची लवचिकता संपून गुडघा कडक आणि घट्ट होतं, असे त्रास होत असतात. जर पार्शल टिअर असेल तर नियमित व्यायाम, स्ट्रेचिंग, गुडघ्याला आराम देणं, गुडघ्याला ट्रॅक्शन देणं हे उपाय करावे लागतात. PRP treatment पण या लिगामेंट्सला रिकव्हर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत करते.
काही जणांना नॉकनी हा गुडघ्याचा त्रास असतो. जर तुमची एका साईडची कंबर किंवा मांडीमध्ये वेदना होत असतील, खुब्यामध्ये वेदना होत असतील, तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, वेदना टाळण्यासाठी दोन्ही पायांवर समान भार न देता असमानतेने चालतो आणि त्यामुळे गुडघ्याची अलाइनमेंट चुकते. अलाइनमेंट चुकल्यावर ज्या वेळेस आपण चालतो तेव्हा हाडांचे चुकीचे भाग एकमेकांवर घासतात आणि गुडघ्यांच्या हाडांचे घर्षण होऊन हाडे वेगाने झिजायला लागतात. संपूर्ण पायाचे व्यायाम करणे, कमरेचे खुबेचे त्रासांवर वेळीच उपचार करणे हे उपाय या त्रासासाठी वेळीच करावे लागतात, नाहीतर आपल्या गुडघ्याची झीज ही होणार आहे. आमच्या इथे JIVAN URJA क्लिनिकमध्ये जेवढे जेवढे गुडघेदुखीचे पेशंट येत असतात त्यांचे जेव्हा आम्ही निरीक्षण करतो तेव्हा आम्हाला काही कॉमन असे 8 फॅक्टर सापडले आहेत की या 8 फॅक्टरमुळे गुडघेदुखीच्या पेशंटमध्ये 8 पैकी 5 फॅक्टर तरी हमखास असतातच. पहिला फॅक्टर म्हणजे अनेक पेशंटचं वजन जास्त असतं. सर्व हाडांचा आणि स्नायूंचा भार जो आहे आपले गुडघे सांभाळत असतात. आपलं जेवढं वजन असतं त्याच्या 4 पट वजन आपल्या गुडघ्याच्या हाडावर पडत असतं. त्यामुळे इतर हाडांच्या तुलनेमध्ये गुडघे लवकर जास्त डॅमेज होतात. त्यामुळे वजन आटोक्यात ठेवणे हे महत्वाचं असतं. दुसरा फॅक्टर म्हणजे व्यायाम न करणे. नियमित चालण्याचा व्यायाम अतिशय गरजेचा आहे. गुडघेदुखी उद्भवू नये म्हणून प्रत्येकाने दररोज किमान अर्धा तास तरी चालण्याचा व्यायाम करणं आवश्यक आहे. आपलं तोंड नॉर्मली कोरडं असतं, पण ज्यावेळेस आपण अन्न खायला लागतो, चावायला लागतो, तेव्हा तोंडाची हालचाल झाल्यामुळे आपल्या तोंडामध्ये लाळ तयार होते. तसेच ज्यावेळी आपण चालतो आणि गुडघ्याचे मुवमेंट होते त्यावेळेस आपल्या गुडघ्यामध्ये आपोआपच लुब्रिकेशन तयार व्हायला लागतं. जे लोक चालत नाहीत त्यांच्या गुडघ्याचे लुब्रिकेशन आपोआपच कमी कमी होऊन गुडघ्याची वेगाने झीज व्हायला लागते. म्हणून दररोज आपण कमीत कमी अर्धा तास तरी चालणं गरजेचं आहे. तिसरा फॅक्टर असतो तो म्हणजे गुडघ्यावर अजिबात लोड न देणं. त्यासाठी लिफ्टचा वापर न करता पायऱ्यांनी आपण चढ उतार केलं पाहिजे. यामुळे गुडघ्यातील वंगण चांगले राहण्यास मदत होते आणि गुडघेदुखीचा त्रास जो आहे आपण दूर ठेवू शकतो. चौथा फॅक्टर म्हणजे आहारामध्ये अजिबातच कॅल्शियम नसणे व नैसर्गिक कॅल्शियम घेण्याऐवजी मेडिकल मधल्या कॅल्शियमच्या गोळ्या खाणे. हाडांची झीज योग्य पद्धतीने भरून निघाल्यास गुडघ्याची झीज होत नाही. यासाठी कॅल्शियम युक्त पदार्थांचा आहारात समावेश ठेवणं गरजेचं आहे. दूध आणि दुधाचे पदार्थ, दही, ताक, तीळ, नाचणी, सुकामेवा, शेवगा यांसारख्या भाज्या पदार्थांमुळे हाडांची झीज जी आहे ते स्पीडने भरून यायला लागते. 2 आठवड्यांपूर्वीच आपण 2 आठवड्यांपूर्वीच्या सेशनमध्ये कॅल्शियमच्या बाबतीत सविस्तर चर्चा केली आहे. पाचवा फॅक्टर असतो गुडघेदुखीच्या पेशंटमध्ये तो म्हणजे बरेच पेशंट जे आहेत सकाळी कोवळं ऊन अंगावर घेत नाहीत. सकाळच्या कोवळ्या उन्हात ड जीवनसत्व ड जीवनसत्व मुबलक प्रमाणात असते आणि शरीराला ड जीवनसत्व मिळाल्याने हाडांमध्ये कॅल्शियम जे आहे ते पुरेशा प्रमाणात शोषले जाते.
तर आपण रोज सकाळी कोवळं ऊन जे अंगावर कमीत कमी 15 मिनिट तरी घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. सहाव्या फॅक्टरमध्ये गुडघ्यांना मार लागणार नाही याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. सातव्या फॅक्टरमध्ये सतत ओट्यासमोर किंवा इतर ठिकाणी उभे राहून काम केल्यास पण गुडघ्यावर कमालीचा ताण येतो. जर जास्त वेळ उभं राहावं लागत असेल तर आपण दर अर्धा तासाने 5-10 मिनिटांसाठी खाली किंवा खुर्चीत बसल्यावर गुडघ्यावर ओव्हर ताण येणार नाही आणि गुडघ्यांना आराम मिळतो. त्याच्यानंतर आठवा फॅक्टर म्हणजे लवचिकतेच्या अभावामुळे गुडघ्याची झीज होण्याचा धोका वाढतो. मजबूत स्नायू आणि सांध्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि स्नायूंची लवचिकता वाढवण्यासाठी गुडघ्यांचा व्यायाम करणं गरजेचं असतं. गुडघ्याच्या स्नायूंची लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी नेहमी स्ट्रेचिंगचे व्यायाम किंवा योगासन किंवा लिगामेंटची मसाज करणं पण गरजेचं आहे. जर आपले स्नायू मजबूत असतील तर गुडघ्यावर येणारा भार ते स्वतःमध्ये विभागून घेतात, त्याच्यामुळे गुडघा आपला बऱ्यापैकी फ्री राहतो. मी जेवढे जेवढे पेशंट बघितले आहेत ना, त्याच्यापैकी बहुतांश पेशंटमध्ये या 8 पैकी 5-6 फॅक्टर तरी नक्कीच सापडतात. आपल्या दुर्लक्षामुळे जर गुडघ्याची झीज झाली तर गुडघ्याला बरं करण्यासाठी आपल्याला आहारामध्ये कॅल्शियम घ्यावंच लागणार आहे. मांडीच्या आणि गुडघ्याच्या स्नायूंना मजबूत ठेवण्यासाठी स्ट्रेचिंग, योगासन हे कायम करावंच लागणार आहे. गुडघ्यांमध्ये, हाडांमध्ये वात वाढू नये यासाठी गुडघ्यात तेल मुरवणे किंवा आहारामध्ये थोडंसं तूप ठेवणं घेणं हे उपचार पण आपल्याला करावेच लागणार आहे. आणि जर गुडघ्याची गादी जास्त प्रमाणात झिजली असेल तर आपल्याला प्लेटलेट्स रिच प्लाझ्मा ही ट्रीटमेंट पण करणं अत्यंत गरजेचं राहतं. या 4 पैकी कोणतीही एक गोष्ट जरी करायची राहून गेली तरी काही दिवसांनी आपल्याला गुडघेदुखीचा त्रास हा पुन्हा पुन्हा होऊ शकतो. जर कायमस्वरूपी गुडघेदुखीतून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला गुडघेदुखीकडे होलिस्टिक अप्रोचने बघितलं पाहिजे. आजच्या सेशनमध्ये PRP म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा ही ट्रीटमेंट म्हणजे नेमकी काय असते हे आपण बारकाईने बघूयात. प्लेटलेट रिच प्लाझ्मा ही अत्यंत सुरक्षित ट्रीटमेंट असते, कारण हा प्लाझ्मा आपल्या रक्तापासूनच बनलेला असतो. आपल्याच हाडामधून किंवा हातामधून थोडंसं रक्त काढून त्या रक्ताला सेंट्रिफ्यूज केलं जातं. सेंट्रिफ्यूज करणे याचा अर्थ आपल्या रक्ताला एका ट्यूबमध्ये टाकून त्या ट्यूबला प्रचंड वेगाने गोल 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 असं फिरवलं जातं. या वेगाने आणि वेगामुळे आलेल्या दबावामुळे रक्तातले सगळे घटक एकमेकांपासून वेगळे होतात, सेपरेट होतात. या रक्तातल्या वेगळ्या झालेल्या घटकांपासून प्लेटलेट आणि प्लाझ्मा वेगवेगळे काढले जातात आणि या वेगळ्या प्लाझ्माला पुन्हा आपल्या गुडघ्यामध्ये रिइंजेक्ट केलं जातं. प्लेटलेट गुडघ्यामधील ग्रोथ फॅक्टरला स्टिम्युलेट करतात आणि त्यामुळे आपल्या गुडघ्याचे कार्टिलेज रिपेअर होतं, कार्टिलेजचं पुनर्निर्माण होतं, कार्टिलेजचं रिजनरेशन होतं. जर या PRP ट्रीटमेंटचा इतिहास बघायला गेला तर 1970 पासून PRP ट्रीटमेंटचा वापर विविध आजारांसाठी चालू झाला आणि 1990 पासून जगभरात PRPचा वापर गुडघ्यावर करणं चालू झालं. 2005 मध्ये भारतामध्येही नी अर्थरायटिस म्हणजे गुडघ्याच्या संधी वातावर या ऑपरेशन टाळण्यासाठी एक मुख्य उपचार पद्धती म्हणून PRPचा वापर चालू झाला. म्हणजे जवळपास 20 वर्ष झाली आहेत आपल्या देशामध्ये या उपचार पद्धतींचा वापर हा केला जातोय. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची, ही कोणती नवीन किंवा प्रायोगिक ट्रीटमेंट नसून गुडघ्याला बरं करायची एक प्रूव्हन ट्रीटमेंट आहे.
प्लाझ्मा थेरपीचा लेवल ऑफ एव्हिडन्स बराच स्ट्रॉंग आहे. PRP treatment गुडघ्या आणि किंवा मणक्याच्या हाडांवर इफेक्टिव्हली काम करते हे लक्षात येण्याच्या आधी फक्त स्नायूंच्या रिकव्हरीसाठी तिचा वापर केला जायचा. कदाचित आपल्याला आठवत असेल, 2008 मध्ये गुडघ्याच्या दुखापतीतून बाहेर येण्यासाठी सचिन तेंडुलकरने PRP treatment घेतली होती. त्याच्यानंतर सानिया मिर्झाने पण ACL मधून रिकव्हर होण्यासाठी PRP ची ट्रीटमेंट घेतलेली. जगभरातल्या अनेक फुटबॉलच्या अनेक स्टार प्लेयरनी पण गुडघ्यांना झालेल्या दुखापतीतून बाहेर येण्यासाठी PRPचा आधार घेतला होता व खूप लवकर ते खेळण्यासाठी पुन्हा मैदानात आलेले. त्यानंतर हळूहळू या ट्रीटमेंट विषयी आणखी अभ्यास व्हायला लागला व भारतासह जगातल्या अनेक देशांमध्ये झालेल्या PRP ट्रीटमेंटवर झालेल्या अनेक अभ्यासातून हाच निष्कर्ष निघाला, प्लाझ्मा ट्रीटमेंट गुडघ्याच्या कार्टिलेजला खूप लवकर फायदा देते आणि कार्टिलेजचं पुनर्निर्माण करते. त्यामुळे गुडघेदुखी फक्त बरीच नाही होत, तर त्याच्यामुळे आपण टोटल नी रिप्लेसमेंट सारख्या धोकादायक सर्जरीला पण अवॉइड करू शकतो. आणि आता सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की तंत्रज्ञान प्रगत झाल्यामुळे सेंट्रिफ्युजन करणं अत्यंत स्वस्त झालंय. त्याच्यामुळे पूर्वी खूप महाग असणारी PRP treatment आता खूप स्वस्त झाली आहे आणि सर्वसामान्यांच्या पण आवाक्यामध्ये आले आहे. गुडघ्या बदलण्याच्या ऑपरेशनला जेवढा खर्च येतो त्याच्या 10% पेक्षा कमी खर्चामध्ये PRP ची 5-6 वेळेची ट्रीटमेंट होऊन जाते. म्हणजेच काही हजार रुपयांमध्येच आपण आपला गुडघा पुन्हा नव्यासारखा सुदृढ बनवू शकतो. आणि ट्रीटमेंट आपल्या बजेटमध्ये असल्यामुळे गुडघ्याच्या संधिवाताच्या सुरुवातीलाच जर आपण हे घेतले तर पुढचे कॉम्प्लिकेशन आपले सगळे टळू शकतात. त्याचबरोबर याच्यासाठी कुठले हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागत नाही, फक्त तुम्ही एका तासात ही ट्रीटमेंट घेऊन फ्री होऊ शकता. त्याचबरोबर ही ट्रीटमेंट ऑटोलोगस असते, म्हणजे या ट्रीटमेंटसाठी वापरण्यात येणारा प्लाझ्मा आपल्या रक्तापासूनच बनलेला असतो. आपल्याच रक्ताला काढून त्याला फिरवून त्याच्यातील प्लाझ्मा वेगळा करून तो प्लाझ्मा पुन्हा आपल्या शरीरात टाकला जातो, इंजेक्ट केला जातो. म्हणजे आपल्या शरीरात आपण बाहेरची कुठलीही गोष्ट देत नाही, तर शरीरातीलच नॅचरल गोष्ट आपल्या शरीरात पुन्हा रिइंजेक्ट केल्यामुळे त्याच्यापासून कुठलीही धोका किंवा अलर्जी किंवा त्रास व्हायची अजिबात शक्यता नसते. हे प्लेटलेट्स जेव्हा गुडघ्यामध्ये जातात तेव्हा ते तिथल्या ग्रोथ फॅक्टरला प्रचंड प्रमाणात वाढवतात. त्यामुळे गुडघ्याचे कार्टिलेज आपोआप रिपेअर व्हायला लागतात. प्लेटलेट्स सेल्समध्ये ग्रोथ फॅक्टर असतात. हे ग्रोथ फॅक्टर शरीरातील कोणतेही दोष घालवून तिथे पुनर्निर्मिती करण्याची ताकद ठेवतात. PRP ट्रीटमेंटमध्ये ग्रोथ फॅक्टर युक्त प्लाझ्मा डायरेक्टली गुडघ्यांच्या सांध्यांमध्ये सोडले जातात. त्याच्यामुळे गुडघ्याच्या कार्टिलेजचं घर्षण होऊन कार्टिलेज जे आपले खराब झाले आहेत किंवा हाडांचं कोटिंग जे आहे ते झिजलेलं आहे ते टप्प्याटप्प्याने हळूहळू पुन्हा भरून यायला लागतं. पातळ झालेली गादी जी आहे ती परत नॉर्मल व्हायला लागते. सोप्या भाषेत जर बोलायला गेलं तर तुमचे गुडघे परत एकदा तरुण व्हायला लागतात. हे प्लेटलेट्स आपल्या रक्तपेशींमध्ये नैसर्गिकरित्या उपलब्ध असतात व त्यांच्यामध्ये ग्रोथ फॅक्टर असतो. आपल्याला जर कधी जखम झाली असेल किंवा काही लागला असेल तर ती जखम भरून काढायचं किंवा पुन्हा नवीन त्वचा तयार करण्याचं काम या प्लेटलेट्स मधले ग्रोथ फॅक्टर करत असतात.
त्याचबरोबर PRP treatment फक्त गुडघ्याच्या कार्टिलेजला रिपेअर्स नाही करत, तर गुडघ्याला स्थिर ठेवणारे जे लिगामेंट्स असतात त्या लिगामेंट्सला पण परत तरुण करतं. जसं जसं आपलं वय वाढतं, गुडघ्यांवरचा भार वाढतो, तसं तसं या गुडघ्याच्या लिगामेंट्स मध्ये पण पार्शल टिअर व्हायला लागतात, लिगामेंट्स पातळ व्हायला लागतात, त्यांच्यातला टाईटनेस कमी होतो. पण ज्या वेळेस प्लेटलेट रिच प्लाझ्मा आपण आपल्या गुडघ्यात देतो त्यावेळेस गुडघ्याबरोबरच साईडच्या लिगामेंट्सला पण ते मजबूत करतं, मजबूत ठेवतं. म्हणजेच एका ट्रीटमेंटने आपल्याला दोन फायदे मिळतात. आपल्या गुडघ्याचं कार्टिलेज तर रिपेअर होतच, पण त्याचबरोबर आपले लिगामेंट्स पण हील व्हायला लागतात. त्याचबरोबर जगभरातल्या अनेक अभ्यासातून हे सिद्ध झालं आहे की PRP चा सक्सेस रेट हा 93% पेक्षा जास्त आहे. याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने 2 ते 4 आठवड्यांच्या अंतराने PRP ची 3 ते 5 वेळा ट्रीटमेंट घेतली तर त्यांना नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन करायची गरज पडतच नाही. खास करून सेकंड ते थर्ड स्टेजचा ऑस्टिओआर्थरायटिस असेल तर अशा वेळेस PRP treatment जी आहे ती चमत्कारिक फायदा देते आणि विना ऑपरेशन काही हजार रुपयामध्ये आपण आपल्या गुडघ्यामध्ये नॅचरली रिजनरेशन करू शकतो. त्याचबरोबर माझी तुम्हाला एक विनंती आहे की जोपर्यंत तुमच्या हाडांमधील गादी पूर्णपणे संपत नाहीये किंवा जोपर्यंत पाय गुडघा वाकडा होऊन पूर्णपणे वाकडे होत नाहीये तोपर्यंत कधी कोणी किती सांगितलं तरी ऑपरेशन करायच्या नादी लागू नका. पहिली तर गोष्ट, गुडघे बदलायची शस्त्रक्रिया झालेल्या अर्ध्यापेक्षा जास्त व्यक्तींना खरं तर ऑपरेशनची गरजच नसते, तरी सारासार विचार न करता आणि चुकीचा सल्ला मिळाल्याने अनेक लोक ऑपरेशन करून घेतात. नी रिप्लेसमेंट ऑपरेशन मध्ये सर्जन स्पेशल ड्रिल मशीनच्या द्वारे एका धारदार शस्त्राने झीज झालेली गुडघ्याची गादी आपल्या मांडीच्या हाडाचा खालचा भाग आणि नडगीच्या हाडाचा टोक वरचा भाग हा कापून टाकतात व मेटलचे इम्प्लांट आपल्या मांडीच्या हाडांमध्ये, नडगीच्या हाडांमध्ये बसवले जाते. दोन्ही हाडांची सुरळीत हालचाल होण्यासाठी या दोन्ही स्ट्रक्चरच्या दरम्यान एक गुडघ्याच्या गादीऐवजी एक प्लास्टिकचा स्पेसर ठेवला जातो आणि गुडघ्याच्या वाटीला खालच्या बाजूने प्लास्टिकचे इम्प्लांट लावून पुन्हा फिक्स केले जाते. हे मेटल इम्प्लांट गुडघ्याच्या सांध्याचा नैसर्गिक आकार आणि गुडघ्यामध्ये होणाऱ्या मुवमेंटची हुबेहूब नक्कल करतात. त्यानंतर या मेटलला स्टेपलरच्या साह्याने हाडांमध्ये फिक्स केलं जातं. अनेकदा बरेचसे डॉक्टर ऑपरेशनचे गांभीर्य पेशंटला न समजवता आपल्याला खतरनाक आणि घातक अशा टोटल नी रिप्लेसमेंट करण्याचा सल्ला देतात आणि अनेक पेशंट पण सारासार विचार न करता या ऑपरेशनला तयार होतात. 14 जानेवारी 2020 या दिवशी अमेरिकेच्या नॅशनल अकॅडमीने पब्लिश केलेल्या सर्वेमध्ये गुडघे बदलण्याचे ऑपरेशन झालेल्या 3 पैकी 1 व्यक्ती ऑपरेशन नंतर पण असमाधानी होता. आता अमेरिकेसारख्या मेडिकल सायन्स अतिप्रगत असलेल्या देशांमध्ये जर अशी परिस्थिती असेल तर आपल्या देशात काय घडत असेल याची कल्पनाच केलेली बरी. त्याचबरोबर सायन्स डायरेक्टने पब्लिश केलेल्या रिसर्चमध्ये ॲव्हरेज वय 54 वर्ष असलेल्या आणि नी रिप्लेसमेंटची सर्जरी झालेल्या 661 पेशंटचा डेटा गोळा केला.
या 661 पैकी 220 पेशंटने ऑपरेशन नंतर पण गुडघ्यामध्ये वेदना होत असल्याचं सांगितलं किंवा वेदना वाढल्याचं सांगितलं. त्याचबरोबर ऑपरेशन नंतर पण पायामध्ये सूज असल्याचं सांगितलं. आणखी 33% पेशंटने गुडघ्यातून कटकट किंवा घासल्याचा आवाज येतच आहे असं सांगितलं. 40% पेशंटने गुडघ्यामध्ये जडपणा किंवा घट्टपणा असल्याचं सांगितलं. आता 54 वर्षांच्या व्यक्तींमध्ये जर अशी परिस्थिती असेल तर ज्या व्यक्ती 60व्या वर्षी किंवा 70व्या वर्षी नी रिप्लेसमेंट करून घेत आहेत त्यांच्यात तर सक्सेस रेट अजून कमी असणार, हे एक उघड सत्य आहे. पण आपल्या देशात वैद्यकीय उपचारांचे मोठ्या प्रमाणात बाजारीकरण झाल्यामुळे आपल्यापर्यंत भारतातील नी रिप्लेसमेंटचा सर्जरीचा खरा डेटा मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. भारतातील प्रसिद्ध ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर रचित गुलाटी यांनी मांडलेल्या अभ्यासानुसार नी रिप्लेसमेंट केलेल्या 5 पैकी 3 व्यक्तींमध्ये गुडघ्याच्या वेदना एकतर तशाच राहतात किंवा वाढतात. आता हे का होतं याची काही मुख्य कारणे समजून घेऊयात. पहिलं कारण असतं ते म्हणजे implant allergy. Total knee replacement ही एक रिव्हर्स न करता येणारी अनैसर्गिक सर्जरी आहे, ज्याच्यामध्ये आपल्या गुडघ्याचं खराब झालेलं नॅचरल कार्टिलेज काढलं जातं आणि त्याच्या जागी मेटलचं इम्प्लांट बसवलं जातं. अनेक व्यक्तींचं शरीर या धातूच्या इम्प्लांटचा स्वीकार करत नाही, कारण हे इम्प्लांट शरीराचा नैसर्गिक भाग नसून शरीरासाठी एक प्रकारचं फॉरेन मटेरियल असतं. त्यामुळे ऑपरेशन नंतर या इम्प्लांटच्या अवतीभोवती इन्फेक्शन जमा होणं ही एक कॉमन समस्या असते. जर ऑपरेशन नंतर पण गुडघा दुखत असेल तर पेशंटने पुन्हा एकदा गुडघ्यात इन्फेक्शन तर झालं नाही ना हे चेक केलं पाहिजे. त्यानंतर अनेक पेशंटमध्ये मेटल इम्प्लांट नंतर लूज व्हायला लागतं, कारण बसवलेलं इम्प्लांट शेवटी एक फॉरेन मटेरियल असतं आणि ते शरीराचा नैसर्गिक भाग नसल्यामुळे ते कायमस्वरूपी स्थिर राहत नाही व अनेक पेशंटमध्ये तर 5-6 वर्षातच हे मेटल इम्प्लांट लूज व्हायला लागतं. व त्यात पण तुमचं जर वजन जास्त असेल किंवा तुम्ही जास्त उठबस करत असाल, जास्त जिने जिने चढ उतार करत असाल तर हे इम्प्लांट लूज व्हायची अजून जास्त शक्यता असते. इम्प्लांट लूज झाल्यावर आपला गुडघा परत दुखायला लागतो व अनेक पेशंटला तर गुडघ्याची पुन्हा एकदा रिव्हिजन सर्जरी पण करावी लागते. आता तुम्ही विचार करा, आधीच नी रिप्लेसमेंटला आपण 4-5 लाख रुपये खर्च केलाय, आता रिव्हिजन सर्जरी करावी लागली तर त्याच्यापेक्षा दुप्पट खर्च आपल्याला करावा लागतो. आणि ऑपरेशन नंतर पण आपले गुडघे दुखत असतील तर त्याचं आणखी एक कारण असतं ते म्हणजे आपण व्यायाम न करणं. आपल्या गुडघ्याला सपोर्ट देणारे क्वाड्रिसेप्स हे स्नायू जे असतात ते वीक होतात. स्नायू कमकुवत होणं हे ऑस्टिओआर्थरायटिसच्या प्रमुख कारणांपैकी एक आहे. त्यामुळे नी रिप्लेसमेंट झालेल्या सर्जरी नंतर आपल्याला क्वाड्रिसेप्स हे मसल्स बळकट आणि लवचिक ठेवण्यासाठी व्यायाम हे करावेच लागतात. हे जर स्नायू बळकट असतील तरच ते गुडघ्यावर पडणारा भार योग्य पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करतात. खूप पेशंटमध्ये शरीरातील प्रोटीनची कमी पडत असल्यामुळे किंवा व्यायामाच्या अभावामुळे हे स्नायू कमकुवत राहतात व सर्जरी नंतर पण त्यामुळे गुडघ्याच्या वेदना आहे तशाच कायम राहतात.
त्यानंतर काही वेळा फक्त एका गुडघ्याची सर्जरी करायचा सल्ला दिला जातो, पण अशा वेळेस दोन गुडघ्यांच्या लेंथमध्ये हलकासा फरक पडतो व त्यामुळे गुडघ्याची अलाइनमेंट बदलते आणि सर्जरी नंतर पण गुडघ्यात वेदना होतात व ज्या गुडघ्याचं ऑपरेशन नाही झालं त्या गुडघ्याची वेगाने झीज व्हायला लागते. त्याच्या पुढचं कारण म्हणजे ज्या वेळेस आपण चालत असतो तेव्हा आपला पंजा, पाय, पोटरीचे स्नायू, गुडघा, मांडीचे स्नायू, खुबा, कंबर, मणका या सगळ्यांची एका विशिष्ट लयीमध्ये हालचाल होत असते. या सगळ्या गोष्टी एकाच वेळेस एकत्रितपणे काम करत असल्यामुळे आपले शरीर चालू शकत असतं. नी रिप्लेसमेंट सर्जरी नंतर आपल्या पायाच्या मुख्य सांध्यामध्ये आर्टिफिशियल मेटल बसवल्यामुळे त्याच्यापैकी अनेक स्नायू टाईट किंवा वीक होऊ शकतात. त्याच्यामुळे पेशंटला गुडघे बदलण्याच्या ऑपरेशनच्या काही दिवसानंतर खुब्याच्या हाडांमध्ये किंवा कमरेच्या हाडांमध्ये वेदना जाणवण्याची दाट शक्यता असते. त्याच्यानंतर गुडघे बदलण्याचं ऑपरेशन रिस्की असण्याचं सगळ्यात शेवटचं कारण म्हणजे गेट डिस्टर्बन्स, म्हणजेच आपल्या हाडांचा काही भाग कापून त्या ठिकाणी वेगळा धातू लावल्यामुळे गुडघ्याच्या त्या भागात कायम इन्फ्लेमेशन होत राहतं व गुडघ्यात सतत काही ना काही असं जड असल्यासारखं वाटतं, गुडघा आतून असं भरल्या भरल्यासारखं वाटतो, गुडघ्यात हलकीशी सूज राहते. त्याच्यामुळे आपल्या चालण्याचं मेकॅनिझम डिस्टर्ब होतं आणि चालायला अनकम्फर्टेबल वाटतं आणि पुन्हा वेदना व्हायला लागतात. खूप वेळा अनेक हॉस्पिटलमध्ये डॉक्टरना टार्गेट दिलं जातं की महिन्याला एवढा इन्कम जनरेट करायचा आहे, त्यासाठी ही मोठ्या प्रमाणावर ऑपरेशन वाढलेले आजकाल आपल्याला दिसत आहेत. पण मी तुम्हाला विनंती करतो की ऑपरेशन पासून लांब राहायचं आणि नैसर्गिक रीतीने आपला गुडघा जो आहे आपल्याला चांगला ठेवायचा आहे. आणि जर गुडघ्याची झीज मोठ्या प्रमाणात झाली असेल तर त्यासाठी प्लेटलेट रिच प्लाझ्मा म्हणजेच PRP treatment अतिउत्तम आहे, हिचा नक्कीच एकदा वापर करून बघा. आता मी थांबत आहे. आपण बऱ्यापैकी आज गोष्टी समजून घेतल्या आहेत. आपण चार मोठे फॅक्टर बघितले. कुठलाही गुडघा जो आहे या चार गोष्टींशिवाय नीट होणं हे अशक्य आहे. पहिली तर गोष्ट, आपले स्नायू हे स्ट्रेच झाले पाहिजेत, त्यांचं कायम योगा करा किंवा स्ट्रेचिंग करा, या स्ट्रेचिंग शिवाय आपले स्नायू बळकट होणार नाही. दुसरी गोष्ट, आहारात कॅल्शियम नसेल तर गुडघ्याची हाडं वीक राहतील. तिसरी गोष्ट, जर आपल्या गुडघ्यामध्ये लुब्रिकेशन नसेल तरी गुडघ्याची सतत झीज होत राहील. आणि चौथी गोष्ट, गुडघ्याची गादी जर आपल्याला परत रिपेअर करायची असेल तर आपल्याला PRP treatment करावी लागेल. याच्यापैकी एक जरी गोष्ट मिस झाली तर आपला आहे तो त्रास परत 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 तिथेच राहू शकतो. त्याच्यामुळे या चारही गोष्टी केल्या तरच आपण गुडघ्याच्या वेदनेपासून आणि गुडघ्याच्या भयानक अशा ऑपरेशन पासून दूर राहू शकतो. ठीक आहे, आता मी इथे बोलणं थांबवतोय. सगळ्यांनी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या आठवड्यात आपण गुडघेदुखी मुळापासून नैसर्गिकरित्या कशी बरी करायची या सेशन मध्ये पुन्हा एकदा भेटूया. Thank you.